राहुरी शहरातील शनी शिंगणापूर फाटा इथं दिनांक बावीस ऑगस्ट रोजी दुपारच्या दरम्यान मायलेकाकडून झालेल्या मारहाणीत सुखदेव गर्जे या सेवानिवृत्त पोलीस कर्मचाऱ्याचा जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली होती. याबाबत आई व मुलावर गर्जे यांच्या मृत्यूस जबाबदार धरून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला होता. या घटनेतील मयत सुखदेव किसनराव गर्जे वयवर्ष अडुसष्ट राहणार खंडोबा नगर शेवगाव यांचे आरोपीसोबत पूर्वीचे वाद सुरू होते. पाथर्डी पोलीस ठाण्यात तीनशे सातचा गुन्हा दाखल केलाय. याचा राग आरोपीच्या मनामध्ये होता. दिनांक बावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजेदरम्यान मयत सुखदेव गर्जे हे कामानिमित्त राहुरी इथं आले होते. राहुरी शहरातील शनी शिंगणापूर फाटा इथं आरोपी मायलेकानं सुखदेव गर्जे यांना शिवीगाळ करून हेल्मेटने व लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. सुखदेव गर्जे यांना हृदयाचा त्रास आहे आणि त्यांची यापूर्वी अँजिओप्लास्टी झालेली आहे असे आरोपींना माहीत असून देखील त्यांना मारहाण करण्यात आली. मारहाण होत असताना सुखदेव गर्जे हे जागेवर बेशुद्ध पडले होते. त्यांना तात्काळ राहुरी येथील ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आले. मात्र वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्यांचा उपचारापूर्वीच मयत त्यांना घोषित केले. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार बाबासाहेब शेळके, प्रवीण बागुल, सूरज गायकवाड, राहुल यादव, प्रमोद ढाकणे, अजिनाथ पाखरे, राजेंद्र नागरगोजे, संदीप ठाणगे, गोवर्धन कदम, महिला पोलीस कर्मचारी कुसळकर आदी पथकाने ग्रामीण रुग्णालयात धाव घेतली. यानंतर घटनेची माहिती घेतली. पोलीस पथकाने ताबडतोब एक महिला व तिच्या मुलाला ताब्यात घेतले. त्यानंतर सुखदेव गर्जे यांच्यावर अहमदनगर येथील ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन करण्यात आले. सदर शवविच्छेदनाचा अहवाल प्राप्त झाला असून सुखदेव गर्जे यांचा मृत्यू हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने झाल्याचे निष्पन्न झाले. मात्र आरोपींना केलेल्या मारहाणीमुळे सुखदेव गर्जे यांना हृदयविकाराचा तीव्र झटका येऊन त्यांचा मृत्यू झाला. किशोर सुखदेव गर्जे वयवर्ष चौतीस राहणार खंडोबा नगर शेवगाव यांच्या फिर्यादीवरून आरोपी सावित्री उर्फ शोभा विष्णू फुंदे व तिचा मुलगा वैभव विष्णू फुंदे दोघे राहणार राहुरी कृषी विद्यापीठ तालुका राहुरी या मायलेकावर गुन्हा रजिस्टर नंबर नऊशे अठ्ठेचाळीस ऑब्लिक दोन हजार चोवीस भारतीय न्याय संहिता कलम एकशे पाच, एकशे अठरा एक, एकशे पंधरा दोन, तीनशे बावन्न, तीनशे एकावन्न दोन, तीन तीन पाच प्रमाणे सुखदेव किसनराव गर्जे यांच्या मृत्यूस कारणीभूत ठरले असल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक परदेशी हे करत आहेत. व्हिजन प्लस न्यूजसाठी मीनाश पटेकर, राहुरी.